माझे सासरे सांगतात की नामस्मरण तुम्ही करायला हवं. तर आणि तेच एक खूप छान उदाहरण पण देतात, जे मला आवडतं. ते मला म्हणतात की आता देवाला बोलवणार आहे, किती जण आहेत सगळे रोज आपण आत्ता जितके, आत्ता तुम्ही जितके लोकं बघताय, पण सगळे देवाचं नाव घेतो, देवा प्लीज माझं हे करून दे, देवा, काहीतरी आपलं देवाकडे मागणं असतं, सांगणं असतं. देव, इतके लोकं देवाशी बोलतायत, तर त्याला आपला आवाज ऐकू गेला पाहिजे की नाही? आता 100 लोकं एका जणाला हाक मारत असतील तर तो त्याचं लक्ष कोणाकोणाकडे जाईल, किंवा मग त्याचं लक्ष आपल्याकडे जावं म्हणून आपण त्याचं नाव घेणं, म्हणजेच आपण आता जो शब्द खूप सध्या प्रचलित आहे ग्रॅटिट्यूड, ते ठेवणं खूप महत्त्वाचं होऊन जातं.
हं. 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 हं, हं.
त्याच्यामुळे हा नामस्मरण केल्याने काय होतं, ऑब्व्हियसली तुमचे सगळे थॉट्स जे तुम्ही सतत विचार करत असतात ते तुमचे एका अलाईन होतात.
बरोबर.
तुम्ही आपोआपच शांत होता. थोड्या वेळाने you realise की हां ओके, एक बळ मिळतं.
बरोबर.
बाकी काही नाही, एक स्ट्रेंथ येते की येस हे कर सकते. डिफिकल्टीज कोणाच्या आयुष्यात नाही, सगळ्यांच्या आहेत.
बरोबर.
त्याच्याशिवाय तर लाईफच नाही. लाईफचं दुसरं नावच डिफिकल्टी आहे, चॅलेंज आहे. सो तुम्ही त्यातनं कसा प्रवास करणार आहात, तर एक काहीतरी तुमच्याबरोबर विश्वास असला पाहिजे ना, एक बळ असलं पाहिजे की हे होणार आहे.
कसं बळ पाहिजे. हं, हं. हं, हं.
आणि त्याकरता ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या.
सासरे आध्यात्मिक आहेत का?
ते खूप आध्यात्मिक आहेत.
हं, हं.
ते प्रचंड आध्यात्मिक आहेत. त्यांचं खूप वाचन आहे स्पिरिच्युअलिटीवर.
हं.
ते दत्त गुरूंचं खूप करतात.
अच्छा.
म्हणजे त्यांच्या खोलीत वेगवेगळे अनेक हजार पुस्तकं असतील जे त्यांनी वाचले आहेत. आणि त्यांच्याबरोबर जेव्हा जेव्हा जाऊन बसायची वेळ येते, गप्पा मारायची, तर ते सतत ह्या सगळ्या गोष्टींबद्दलच बोलत असतात.
हं.
म्हणजे माझ्या मुलांना पण सगळं रामायण, महाभारत, तिथल्या स्टोरी, कुठल्या कुठले ऋषी मुनी, त्यांचं हे, आणि प्रत्येक प्रसंगावरती परीक्षा आहे मग काय करायचं, मग कुठल्या कुठल्या ह्याच्यात कुठले कुठले श्लोक म्हणले की कसं तुम्हाला बळ मिळतं काय.
हो.
आणि ते अगदी ते आता 92 वर्षाचे आहेत, आता 93 वर्षाचे होतील.
वॉव!
त्यांच्या त्या थरथरत्या हाताने अक्षर काढून छान श्लोक लिहून ते मुलांना देतील, हे घ्या, हे तुमच्या ह्याच्यासमोर लावा, हे म्हणा. प्रत्येकाला काहीतरी सांगत असतात की तुम्ही हे करा. सो I think ते एक माझ्याकरता एक वरदान आहे की ते आसपास आहेत आणि सतत हे सांगत असतात.
अर्थात. आजी आजोबांचा सहवास नातवंडांना मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
हो हो.
Very good. किती पुस्तकं तू वाचली आहेस?
भरपूर पुस्तकं वाचली आहेत.
हं, हं.
आणि मला कारण बेसिकली माझा इंटरेस्ट सायकॉलॉजीमध्ये खूप आहे. म्हणजे इनफॅक्ट मी मास्टर्स जरी इंग्लिश लिटरेचरमध्ये केलं असलं, तरी मला खूप आवड होती सायकॉलॉजीमध्ये मास्टर्स करण्याची आणि माझी आत्ता खूप इच्छा आहे मॅम. आता घरात खूप व्याप असल्याकारणाने मी आता यावर्षी विचार करते, की मी MA करावं सायकॉलॉजीमध्ये. <clears throat> तर त्या सायकॉलॉजी च्या आवडीमुळे मी हे सगळे पुस्तकं माझ्या बरेच माझ्या चाळल्या गेलेत.